Hello, good morning, Ram Ram मंडळी. हे आमचं सकाळचं रुटीन पुन्हा सुरू झालं आहे. पहाटे सहाला उठून माझ्या पोळ्या ऑलरेडी झालेल्या आहेत. इकडे शेपूची भाजी केली आहे. आज संजनाची टेस्ट पण आहे, त्याच्यामुळे ते रात्री लेट नाईट जागरण चालू होतं तिचं. इकडे तिचा चहा पण रेडी आहे. आता डबा भरून घेते. इकडे बाबा बाबांचेही सकाळचे कामं झाले आहेत. बाबा चहा पिऊन राहिले.
बेस्ट ऑफ लक सगळ्यांना. चेहरा भरता. संजना दास, काय संजना मिळाली का जाग?
भरली नाहीये का? तर इथे गाईचं तूप कढवण्याचं काम, गाईच्या दुधाचं तूप कढवण्याचं काम सुरू आहे. आई करते आहे. का गाई, कोणतं तूप उत्तम, गाईचं की म्हशीचं?
गाईचं.
हो का?
हो, हो.
कसं काय?
कारण ते गाईचं कसं ते वशिंड असतं ना त्या गाईला, त्याच्यातून सुवर्णनाडी गेलेली असते आणि त्या सुवर्णनाडीतून सु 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 कण, सुवर्णकण त्या दुधात उतरतात आणि तेच क सुवर्णकण तुपात उतरतं.
हं. हां हां. उतरतं. हं, हं.
त्यामुळे असं पिवळं धमक तूप दिसतं आपल्याला गाईचं.
हो, खरंच किती छान दिसतंय ना.
हो, हो.
हं.
त्याच्याने कोलेस्ट्रॉल पण वाढत नाही.
हां हां.
आपण खाल्लं तर म्हशीच्या तुपाने कोलेस्ट्रॉल वाढतं.
हां हां.
त्यामुळे एकदम महत्त्व आहे. तसं ते सगळ्यांनाच माहिती आहे बुवा गाईच्या दुधाचं.
हं. हो, तेही देशी गाय.
हो, हो. देशी गाय.
हं, जर्सी किंवा ते हाय क्रॉस ब्रीड वगैरे त्या नाही.
हो. आ त्या नको. आम्ही खास गीर गाईचा हे सगळं करत राहतो मग.
हे आपलं आधीच आहे तूप ना. हम्म. आजचा बेत पालक आणि कोथिंबीरच्या दशम्या, कढी आणि त्याच्यावर मस्त शेंगदाण्याची चटणी तेल टाकून. वाह, मस्त बेत. आमच्या रेणुका मावशी छान बनवतात दशम्या. <laughs>
Hi guys, welcome back to our channel. आज कॅमेरा मी हातात घेतला आहे. तर अम, आम्ही आता धुळ्याला चाललो आहे. माझ्या बहिणीचं अ, जाऊळ काढणार आहे उद्या आम्ही. तर आम्ही आज जाऊ आणि मुक्कामी थांबणार आहोत आणि उद्या परत येणार आहोत कार्यक्रम झाल्यावर. तर आता आम्ही अ, धुळ्याला जातो आहे. अ, माझ्या स्पीकिंग स्किल्स थोड्या वेगळ्या, म्हणजे एवढ्या खास नाही आहे, तर प्लीज कोऑपरेट. तर
आणि त्याच्यापेक्षा
आउटफिट्स
हाय बुचा, हाय कर ना.
माझ्याकडे पास.
बुचा, हाय कर. हाय.
हाय. तर आता आम्ही रस्त्यात आहोत गाईज. तुम्हाला माझे पप्पा दाखवते. पप्पा हाय म्हणा.
हं. हाय.
बाळा काका.
काका हाय म्हणा.
हाय.
तर माझी बहीण खूप एक्सायटेड आहे.
हॅलो.
ॲज तुम्ही लहानपणीचे जर तिचे व्हिडिओज आम्ही करू पोस्ट, तर ते बघाल, तर तिला कारमध्ये लहानपणापासूनच खूप ट्रॅव्हल करायला आवडतं. कुठेही गेलो तर ती अशीच असते कारमध्ये. तिला आजूबाजूची गंमत बघ- बघायला किंवा सीटवर उभं राहायला. अं,
आणि आमचं शेताचे पण व्हिडिओ येतील.
हो, आमच्या अ, शेताचे व्हिडिओ येतील. म्हणजे आमचं मो- सगळ्यांचं स्वप्नच होतं की शेत
असावं.
हम्म. तर बुच हे बुचाचं सगळ्यात क्यूट आउटफिट आहे.
तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत.
बुचाचे सगळेच आउटफिट क्यूट आहे. बुचाचे सगळेच आउटफिट खूप क्यूट असतात. बुचा, सॉरी, जोजोचे.
संगम, गिरणा आणि मोसम संगम.
हे दाखव. हा, इकडे मोसम आणि गिरणाचा संगम आहे, आपण बघू शकता. तसा अंधार पडलाय.
व्ह्यू.
आम्ही धुळ्याला पोहोचल्यानंतर आमच्या घराच्या शेजारी एक रिकामा प्लॉट आहे. नाग निघाला. नागाला पकडण्यासाठी आम्ही सर्पमित्राला बोलवलं. सर्पमित्राने नाग रेस्क्यू केला. त्यानंतर नागाला नैसर्गिक अधिवासात सोडून दिलं. आम्ही हा व्हिडिओ जनजागृतीसाठी पोस्ट करत आहोत.
मिल्क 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 साधा मिल्क.
ए सायकल चाल.
मी काय केलं, घेतलं काय काय? मी सगळं सिम वाजून दिला.
खोबऱ्याच्या करून घ्या पटकन पाटीवर.
भाऊ नाही बसून दिला तिथे. आपण तीन होऊन जाऊ ना. ये संजू, किती वेळ लागेल तुला?
आई कॅमेरा
इकडे ये, इकडे ये.
आई तुम्ही इकडे या, तुम्ही कॅमेरा दिसला पाहिजे.
त्यांना बाजूला बसेल.
हा, इथे बसा ना, याच्यावर का खाली नाही बसता येणार तुम्हाला.
वरच बसा ना.
खुर्ची आणते मी, थांबा.
नाही बसता.
बसून घ्या ते का राहू दे. ए, उठायचा त्रास होतो. भाऊ पण करतो.
चला एक माता.
त्यांना केलं ऑप्शन केलं. काढू.
शेंडी काढा.
चालली की शेंडी.
आई तुम्ही पुढे या.
हो.
आता तिला गाणे लावून.
हा पीस घे शालिनी. झाली झाली.
काय झालं, काय झालं, काय? बाबा आले निसर्गामध्ये.
हो ना, बाबा पाहिजे होते.
थांबू का?
घे घे.
हम्म लागना बाबा.
नाही, तिला गाणे लावते तेव्हा.
हो, मी इथेच आहे ना, मी इथेच आहे.
बाप्पा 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 बाप्पा.
खोलून घ्या. चिव चिव चिमणी.
बोलली.
ते माझ्यावर ठेवून द्या ना केस केस देऊन द्या.
हा, ते पडेल ती नंतर भरेल.
तो कॅमेरा असा तो.